तीर्थक्षेत्र माळेगाव इथल्या खंडोबाच्या यात्रेमध्ये खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे आपल्या समर्थकांसह दाखल झाले होते. यावेळी माळेगावकरांनी त्यांचे जेसीबीच्या सहाय्याने प्रचंड मोठ्या फुलांच्या हाराने स्वागत केले. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी खंडोबाचे दर्शन घेतले. यावेळी बोलताना चिखलीकर यांनी आपण पुन्हा लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्टपणे सांगितले. तसंच साकडे आपण खंडोबा चरणी केल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे.
मला निव लोकसभेची निवडणूक लढायची आहे, त्याच्यामुळं परमेश्वराला मागतोच आणि परमेश्वरानं आजपर्यंत भरभरून दिलेलंच आहे. त्याच्यामुळं निवडणुकीच्या मुद्द्याच्या संदर्भानं एवढंच मी सांगणार आहे की आज देशामध्ये या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात ज्या पद्धतीचं माहोल किंवा ज्या पद्धतीचं वातावरण झालं आहे त्यामुळं भारतीय जनता पक्षाला कोणी हरू शकत नाही अशी स्थिती निर्माण झाली. इतर साकडं घालताना स्वतःसाठी मी काही साधू संत नाही आहे, म्हणून मी माझ्यासाठी सुद्धा मागणारच, त्याच्यामध्ये शंका करायची गरज नाही.